म्हातारी झालाय, चोरी करायला लागले आपल्या इथे आम्ही हे
आणि तुम्ही कुठे होता?
दादा, सहा महिने चोरी करा होतो मी दुकानच होतं.
नाही नाही, पण तुम्ही दुकानात होता?
दुकानात होतं, लेकिन काय होतंय
काय होतं माहितीये?
हा
तो कधी नेमका यार घावला तुम्हाला कधी?
आता कॅमेरामध्ये रोज बॉक्स काय करते माहितीये?
आता
हे बॉक्स भरलेला
हा
हे बघा,
आहे, हे कोपऱ्यात जाऊन हे भरून आतला बॉक्स परत ठेवते तिथे.
हा
ते शूटिंग कर व्यवस्थित ते.
शूटिंग करते भैया.
सगळं व्यवस्थित.
शूटिंग चालू आहे. हे बघा, हे मार्केटमध्ये माणूस येते, सकाळी सकाळी येते आणि लवकर येऊन
आयुष्य
हे एवढं माल घेऊन जाते आणि कुठे घालते, काय करते तेच आपल्याला काय कळत नाही.
नाही नाही
आणि किती मेहनत आपण यांच्यावर विश्वास ठेवला होता.
गारगोटी कुठे कुठं राहिला तुझं?
ते एक म्हातारी बा- माणूस आहे म्हणून आपण काय सांगू शकत नाही त्याला.
बापरे,
आणि असं असं करते
थोडं टाइम
आवे ना तर म्हणजे किती भाव
नाही नाही, अरे पण ह्या- तुम्ही इतक्या लवकर कसं काय दुकान खोललं ते?
हे नाही खोलते, नऊ वाजता खोलते दुकान.
भैया, आम्ही नऊ वाजता खोलते. ते हे- हे आठ वाजता इथून समोर कुठे बसतंय.
मग ह्यो आला किती वाजता? हा
हा,
पहिले माझ्या दुकानमध्ये, पहिले कोणाचं दुकान उघडं तिथे जाते.
हा
कोल्हापुरात एका दुकानात चोरी करणाऱ्या एकाला दुकान मालकानंच रंगेहात पकडलं. गांधीनगरमधील एका नॉवेल्टी शॉपमधल्या साहित्याची चोरी करताना चोरट्याला रंगेहात पकडल्याची ही घटना घडली आहे. तर सौंदर्य प्रसाधनांच्या दुकानात चोरी करणारा हा चोरटा स्वतः गारगोटीतील एका सौंदर्य शॉपीचा मालक असल्याची माहिती समोर आली आहे. अमित कवेकर असं नाव असणाऱ्या या चोरट्यानं नॉवेल्टी शॉपमधील छोटं मोठं साहित्य आपल्या पॅन्टच्या खिशात लपवल्याचं दुकान मालकाच्या लक्षात आल्यानंतर त्याने अमितला रंगेहात पकडलं. पुढे पोलिसांनी दुकानात येऊन पोलिसी खाक्या दाखवता चोरट्याने अंतर्वस्त्रात लपवलेलं साहित्य एका मागोमाग एक बाहेर काढल्याचं पाहायला मिळालंय. या प्रकरणी अमित कवेकरवर गांधीनगर पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करतायत.
त्यांचं पण दुकान समोर आहे, तिथे पण
हा
यांच्या उघडला
जाते.
हा.
तिथे पण बसते जाऊन समोर
आणि काय रे?
माझ्याकडे होते काय होते,
आणि का पॅन्ट काढा नाही तरी तिथे बघ.
हे काढ, हे काढ, हे काय? पैसे पैसे किती आहेत? शिल्लक कुठली घेतलीस रे? कुठल्या दुकानातली?
माझं आहे.
गाडी तुझी कुठे आहे?
हे गाडी नाही, ऍक्टिव्हा नाही, परत ठेव, तिथे ठेवून आलंय.
नाही, एस टी नाही.
ए- ए- साबी कोण केली कुछ रुपला आहे.
ते हे काढ बघू. हे काढ. ते काय घातले?
म्हणजे हे रोजच आहे याचं.
रोज हे रोजचा सीसी कॅमेरा आहे माझ्याकडे.
रोज आहे.
अरे तुझ्याकडे बघून वाटत पण नाही केवढा स्टँडर्ड वाटतोस की मूर्ख आहेस काय?
अरे काय लगा देखना वाटतोय का?
आता यांच्यावर विश्वास गेला हो मला.
हा, आणि असली
कसं असतं का, जाते टिकली घेऊन परत खाली येते.
हा, होय.
आपल्याला काय माहिती असं करायला लागलंय. काल दिसले सगळं आहे माझ्याकडे.
सगळं शूटिंग आहे माझ्या.
मी यांच्यावर भरपूर विश्वास केलाय.
काल सत्तावीसचा माल घेऊन गेलाय.
किती?
सत्तावीस
सत्तावीसच आहे, कम से कम दो तीन लाखचा माल घेतलेला आहे.
हा,
दहा दिवस शूटिंग आहे. अरे माझ्याकडे शूटिंग आहे ना पूर्ण, मोठा मोठा बॉक्स घेतलेला आहे.
नाही नाही शूटिंग आहे माझ्याकडे. नाही, कसं आहे, तुमच्यावर विश्वास करून तुम्ही असं करता का पोरासारखा?
हे भरा. हे आत पिशवीत घाल रे. परत त्यात घालतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.